रोजच्या भाजीला दरवेळेस नवीन काय करायचं असा प्रश्न सगळ्यांनाच पडलेला असतो. तर नेहमीच्या भाज्यांपेक्षा थोड्याशा वेगळ्या आणि तितक्याशा न केल्या जाणाऱ्या भाज्या आज आपण करणार आहोत. या ज्या भाज्या आहेत त्या तुम्ही टिफिनला सुद्धा देऊ शकता. विशेष म्हणजे या भाज्या करण्यासाठी फारशी मेहनत लागत नाही, म्हणजे वाटण वगैरे करायची अजिबात आवश्यकता नाही. फक्त लसणाची फोडणी देऊन या ज्या भाज्या आहेत त्या केलेल्या आहेत. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi Kitchenमध्ये. यातली पहिली भाजी आपण करणार आहोत ती आहे तोंडल्यांची. पाव किलो तोंडली स्वच्छ धुवून घ्यायची आहे. तोंडलीच्या दोन्ही बाजूंचा थोडासा भाग जो आहे तो असा कापून टाकायचा. त्यानंतर तोंडलीचे असे 4 काप करून घ्यायचे आहेत. याप्रमाणे छोटी छोटी तोंडली घ्या, म्हणजे मग ती लवकर शिजली जातात. तोंडली कट करायला सुद्धा बराच वेळ जातो, सकाळी गडबड असते त्यामुळं एवढा वेळ असेलच असं नाही. सकाळी जर का गडबड होत असेल, वेळ नसेल तर याप्रमाणे तोंडली जी आहे ती तुम्ही कापून घेऊ शकता आधीच. आदल्या रात्री कापून ठेवायची आणि एखाद्या हवाबंद अशा डब्यात भरून तोंडली फ्रीजमध्ये ठेवू शकता, म्हणजे मग सकाळी झटपट अशी तोंडल्यांना फोडणी देता येते. आता फोडणीसाठी कढईमध्ये 2 ते 3 चमचे तेल गरम केलं आहे. तेल थोडंसं जास्त घालायचं कारण सगळ्या भाज्या ज्या आहेत त्या आपण तेलावरच वाफवून घेणार आहोत. पाण्याचा वापर शक्यतो करणार नाही आहोत. तेल जे आहे ते तापलं की याच्यामध्ये मोहरी घातली, मोहरी तडतडली की जिरे घातले. 6 ते 7 पाकळ्या लसूण ठेचून याच्यामध्ये घालायचा. लसूण मंद आचेवर जो आहे तो थोडासा असा गुलाबीसा रंगाचा होईपर्यंत तळून घ्यायचा. हिंग घातला, त्यानंतर हळद घातली आहे. प्रत्येक भाजीला आपण हीच फोडणी वापरणार आहोत, म्हणजे जिरे, मोहरी, हिंग, हळद आणि ठेचलेला लसूण यांचाच वापर प्रत्येक फोडणीला केलेला आहे. त्यानंतर तोंडली याच्यामध्ये घातली, चवीनुसार मीठ घातलं, आवडीनुसार लाल तिखट घातलं, एक छोटा चमचा गोडा मसाला किंवा गरम मसाला पावडर याच्यामध्ये घालायची. सगळं तेलावर असं छान परतून घ्या. आता झाकण ठेवून मंद आचेवर तोंडली जी आहे ती वाफवून घ्यायची. तोंडली शिजायला बऱ्यापैकी जास्त वेळ लागतो, तर एक 5 मिनिटांनी याला खालीवर करून घ्या. त्यानंतर पुन्हा झाकण ठेवलं आणि तोंडली जी आहे ती शिजवून घ्यायची. 10 ते 12 मिनिटं याला लागतात. तोंडली थोडीशी मऊ झाली आहेत का ती एकदा चेक करून घ्या. हे बघा, तेलावर तोंडली अशी छान वाफली आहेत. फक्त तेलावरच ही जी तोंडली आहे ती परतून घेतल्यामुळं छान अशी खरपूस परतली जातात. पाण्याचा अजिबात वापर केलेला नाही आहे, त्याच्यामुळं नुसती खायला सुद्धा ही जी तोंडल्याची भाजी आहे ती अगदी मस्त लागते. शेवटी भाजलेल्या शेंगदाण्याचा जाडसर असा 2 चमचे कूट घातला, म्हणजे भाजी मग छान मिळून येते. बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि अशा प्रकारे आपली तोंडल्याची जी भाजी आहे ती तयार झाली. दुसरी एखादी भाजी जर का दिली असेल तर त्याच्यासोबत नुसती खायला सुद्धा ही जी तोंडल्याची भाजी आहे ती छान लागते.
आता दुसरी भाजी जी आपण करणार आहोत ती आहे पडवळची. पडवळ स्वच्छ धुवून घेतला आहे. असा मधून काप देऊन घ्यायचा. आतमध्ये याच्या थोडासा असा फोफसा असा भाग असतो तो काढून टाकायचा. त्यानंतर पडवळ बारीक चिरून घ्या. बऱ्याचदा पडवळची भाजी जी आहे ती बाजारात दिसते पण तितकीशी घेतली जात नाही, पण ही जी भाजी आहे ती सुद्धा चवीला खूप छान लागते. पडवळचे असे बारीक चौकोनी काप करून घ्यायचे. त्यानंतर 2 ते 3 चमचे तेल गरम केलं. तेलामध्ये मोहरी घातली, जिरे घातले, 6-7 पाकळ्या लसूण ठेचून घातला आहे. त्यानंतर हिंग घातलं, हळद घातली. हीच फोडणी आपण सगळीकडे वापरणार आहोत. पण लक्षात ठेवा, फोडणी करताना तेलाचं जे तापमान आहे ते कमी ठेवा, म्हणजे लसूण जो आहे तो छान मंद आचेवर सोनेरी असा तळला जातो आणि मग त्याचा फोडणीला खूप छान असा सुवास येतो. गॅस जर का मोठा ठेवला तर लसूण करपतो आणि मग फोडणीला सुद्धा त्याचा करपट असा वास येतो. हळद घातल्यानंतर याच्यामध्ये 1 चमचा घरगुती काळा मसाला घातला किंवा लाल तिखट जरी वापरलं तरीसुद्धा चालेल. 1 छोटा चमचा गोडा मसाला किंवा गरम मसाला पावडर घालायची आहे. आता चिरलेला पडवळ याच्यामध्ये घातला. चवीनुसार मीठ घातलं. तेलावर पडवळ जो आहे तो छान परतून घ्या. याच्यामध्ये नुसता पडवळ न वापरता एखादी डाळसुद्धा भिजवून घालू शकता, म्हणजे मुगाची डाळ किंवा तुरीची डाळ किंवा हरभरा डाळ जी आहे ती 15 मिनिटांसाठी भिजत ठेवायची आणि 2 ते 3 चमचे डाळ याच्यामध्ये घालायची. याच पद्धतीनं तशी डाळ घालून भाजीसुद्धा तुम्ही करू शकता. पडवळ तेलावर असा छान परतून घेतला. आता झाकण ठेवून मंद आचेवर भाजी शिजवून घ्यायची. अधूनमधून एकदा हलवायचं. हे बघा, 7 ते 8 मिनिटात पडवळ जो आहे तो व्यवस्थित शिजतो. भाजीला पाणी घालायची आवश्यकता नाही. तुमच्याकडे जर का चिंचगुळाची चटणी असेल तर ती किंवा चिंचगूळ भिजवून कोळून याच्यामध्ये घालू शकता, म्हणजे भाजीला छान चटपटीत अशी चव येते. सगळं असं मिक्स करून घेतलं. भाजलेल्या शेंगदाण्याचा जाडसर असा 2 चमचे कूट घातला आहे आणि मग शेवटी बारीक चिरलेली कोथिंबीर घातली. टिफिनसाठी आपली पडवळची छान चटपटीत अशी भाजी तयार झाली. जरूर करून बघा, चवीला अगदी छान लागते. आता तिसरी भाजी जी आपण करणार आहोत ती मात्र नेहमी आपल्याकडे केली जाते, पण ती रशाच्या रूपात किंवा भरीत किंवा भरली वांगी म्हणून आपण वांग्याची भाजी करतो. आज आपण टिफिनसाठी झटपट अशी वांग्याची suki bhaji करणार आहोत. तर त्याकरता पाव किलो वांगी घेतली आहेत. वांग्याच्या देठाचा भाग काढून टाकायचा. त्यानंतर वांगी अशी अगदी बारीक अशी चिरून घ्यायची आहेत. बारीक चिरून घेतल्यामुळं वांगीसुद्धा पटकन शिजतात. चिरून घेताना वांग्यामध्ये कीड तर नाही ना, ते एकदा चेक करून वांगी अशी बारीक चिरून घ्या. वांगी चिरल्यानंतर काळी पडतात, त्याच्यामुळं लगेचच ती मिठाच्या पाण्यामध्ये घालायची. याप्रमाणे सगळी वांगी चिरून झाली. आता कढईमध्ये 2 ते 3 चमचे तेल गरम केलं. तेलामध्ये मोहरी, जिरे, लसूण, हिंग, हळद यांची फोडणी तयार करून घेतली. तेलामध्येच 1 चमचा लाल तिखट घातलं आहे. 1 छोटा चमचा गोडा मसाला याच्यामध्ये घातला.
हवं तर कांदा लसूण मसाला किंवा तुमच्या आवडीनुसार तुम्ही मसाले बदलू शकता. एखाद्या वेळी दुसरा कुठलाही मसाला, सब्जी मसाला असो किंवा किचन किंग मसाला असो, त्याचा वापर याच्यामध्ये केला, सगळ्या भाज्यांमध्ये केला तरीसुद्धा चालेल. वांग्याच्या फोडी निथळून फोडणीमध्ये घातल्या आहेत. चवीनुसार मीठ घातलं. सगळं असं एकदा परतून घ्या. आता झाकण ठेवून मंद आचेवर 6 ते 7 मिनिटं वांगं जे आहे ते वाफवून घ्यायचं. फोडी बारीक चिरून घेतलेल्या असल्यामुळं पटकन वाफल्या जातात. महत्त्वाचं म्हणजे कोणत्याच भाजीला वाटण वगैरे करायची गरज नाही आहे, त्यामुळं बराच वेळ वाचतो आणि झटपट अशा भाज्या होतात. हे बघा, वांगं असं व्यवस्थित वाफलं आहे. शेवटी याच्यामध्ये 2 चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचा जाडसर असा कूट घातला. सगळ्या भाज्या तेलावर वाफवून घेतल्यामुळं चवही खूप छान येते. शेवटी वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घातली. अशा प्रकारे आपली झटपट अशी वांग्याची भाजी जी आहे ती तयार झाली. आता चौथी भाजी जी आपण करतोय ती आहे घोसावळ्याची भाजी. आपण फक्त नेहमी वांग, बटाटा, फ्लॉवर यांच्याकडेच नेहमी लक्ष देतो, नेहमी लक्ष जातं आणि त्याच त्या भाज्या केल्या जातात. मला वाटतं आठवड्यातून एखाद दुसरा दिवस तरी काहीशा वेगळ्या अशा भाज्या जरूर करून बघाव्यात, चवही बदलली जाते. घोसावळी जी आहे ती पाव किलो घेतली आहे, स्वच्छ धुवून बारीक चिरून घ्यायची. घोसावळी जेव्हा तुम्ही विकत घेता तेव्हा विकत घेतल्यानंतर खूप दिवस फ्रीजमध्ये ठेवू नका, कारण ती काळी पडतात. घोसावळी बाजारातून आणल्यानंतर ताजी ताजी असतानाच त्याची भाजी जी आहे ती करायची. हे बघा, असं बारीक चिरून घ्यायचं आहे. त्यानंतर 2 चमचे मसूरची डाळ स्वच्छ धुवून पाण्यामध्ये भिजत ठेवायची. मसूर अगदी पटकन शिजतो, त्याच्यामुळं खूप वेळ याला 10-15 मिनिटं वगैरे भिजवायची आवश्यकता नाही. घोसावळी चिरून झाली की डाळ भिजत घातली तरीसुद्धा चालेल. आता फोडणीसाठी तेल गरम केलं. तेलामध्ये मोहरी, जिरे, 6-7 पाकळ्या ठेचलेला लसूण घातला. ठेचलेला लसूण घातल्यामुळे सुद्धा फोडणीला छान अशी वेगळीच मजा येते. लसणाचा जो अर्क आहे तो तेलात उतरतो आणि भाजीला चव छान येते. फक्त लसूण जो आहे तो मंद आचेवर तळून घ्यायचा आहे, खूप करपवायचा नाही आहे. त्यानंतर याच्यामध्ये हिंग, हळद घातलं. याच्यामध्ये मसूर जो आहे तो निथळून घातला आहे. एकदा परतून घ्या. त्यानंतर आवडीनुसार घरगुती मसाला किंवा साधं लाल तिखट घालायचं. त्यानंतर एक छोटा चमचा गोडा मसाला याच्यामध्ये घातला किंवा गरम मसाला पावडर घालायची. याच्यामध्ये सगळे गरम मसाले असतात, त्याच्यामुळं भाजीला खूप छान असा स्वाद येतो. सगळं एकदा परतून घेतलं की चिरलेली घोसावळी याच्यामध्ये घातली. चवीनुसार मीठ घातलं आहे. घोसावळं तेलावर छान परतून घ्या. घोसाळ्याच्या भाजीला जे ते भरपूर पाणी सुटतं, त्याच्यामुळे याच्यामध्ये जादाचं पाणी घालायची तर अजिबात आवश्यकता नाही. जसजशी भाजी शिजेल तशी ती पाणी सोडते आणि आपोआप भाजी जी आहे ती थोडीशी ओलसर अशी होते, चांगली शिजली जाते.
मंद आचेवर भाजी जी आहे ती 7 ते 8 मिनिटं शिजवून घ्यायची. त्यानंतर शेवटी 2 चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचा जाडसर असा कूट घातला. आत्तापर्यंत तुमच्या लक्षात आलंच असेल की सगळ्या भाज्यांमध्ये तेच ते साहित्य वापरलंय, अगदी पद्धत सेम आहे. त्याच्यामुळं आठवड्यातून एकदा दोनदा तुम्ही अशा पद्धतीनं वेगवेगळ्या भाज्या ज्या आहेत त्या करू शकता, टिफिनला देऊ शकता. गॅस बंद करण्यापूर्वी जेव्हा आपण शेवटी बारीक चिरलेली कोथिंबीर घालतो त्याच्यामुळं भाजीला खूप छान असा स्वाद येतो. सगळ्या भाज्या कमीत कमी साहित्यात होतात आणि झटपट अशा होतात आणि चवीलाही खूप छान लागतात. तर या चारही भाज्या तुम्हाला कशा वाटल्या ते मला जाणून घ्यायला नक्कीच आवडेल. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओची लिंक तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.